जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संभाजीनगर या भागामध्ये आलेलो आहोत आणि चिखली नगरपालिकेच्या निवडणुका दोन हजार पंचवीसच्या या ठिकाणी सुरू आहे. त्या संदर्भातून प्रतिक्रिया आपण जाणून घेतो आहे थेट ग्राउंड रिपोर्ट. आदरणीय शिवसेनेचे शहर प्रमुख या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आदरणीय श्रीरामभाऊ झोरे. प्रचारादरम्यान या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहे, कारण की त्यांचा प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे. गल्लो ना गल्ली या ठिकाणी पिंजून या ठिकाणी काढत आहेत, जेणेकरून या गावाचा विकास, या शहराचा विकास आणि या प्रभागाचा विकासासाठी या ठिकाणी कटिबद्ध राहण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी फिरताना या ठिकाणी दिसत आहे. आज या ठिकाणी आप प्रभागामध्ये या ठिकाणी फिरत असताना या ठिकाणी काय सांगणार?
आता काय आहे की निवडणुका ह्या लागल्या आणि आता प्रभागात सगळेच काही फिरायला लागलेले आहे आणि आता ज्यांना इच्छुक असतात ते सर्व लोकांच्या घरापर्यंत पोहोचतात. पण माझं तरी असं मत आहे की मी पस्तीस वर्षापासून या लोकांच्या घरामध्येच आहे आणि घरासमोरच आहे. त्याच्यामुळं मला जास्त फिरायचं या प्रभागात काम नाही आहे, कारण जनताच या ठिकाणी जी आहे ती आमच्यासोबतच पहिल्यापासून जुळलेली आहे आणि त्यांचे प्रश्न असतील, कुठलं काम असेल, आम्ही ते सतत त्या लोकांच्या संपर्कात राहून ते काम करत आलेलो आहे. त्याच्यामुळं जे काही नवखे उमेदवार या ठिकाणी आले असतील तर त्यांनाच तो उद्देश आहे की बा लोकांना कन्व्हिन्स करण्याचा. आमच्यासारख्याला बहुतेक कन्व्हिन्स करण्याचं जास्त काम नाही. लोकांचे आशीर्वाद आमच्यासोबत आहे, कारण देवाचे ईश्वराचे आशीर्वाद हे सुद्धा आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहे. गेल्या दोन हजार सतरामध्ये सोळामध्ये की ज्या ठिकाणी नगरपालिकेचं उपाध्यक्षपद मला त्या ठिकाणी मिळालं, तर ते ईश्वरानं मला ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. ईश्वर चिठ्ठीत माझं नाव निघालेलं आहे. ईश्वर माझ्यासोबत आहे आणि जनता माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळं मला कोणाचीच भीती नाही. आज जे ह्या प्रभागामध्ये जे काही उमेदवार माझ्यासमोर आले असतील ते ते फक्त पैशानं मोठे आहेत, पण काही मानानं किंवा त्यांच्या गोष्टीनं किंवा समाजकार्य करण्याच्या दृष्टीने आजपर्यंत त्यांचं कुठलाही उल्लेख या भागात झालेला नाही आहे. ते बिझनेसमन लोक आहे, त्यांना हा बिझनेस करायचा आहे आणि हा नेमका आता बिझनेस त्यांचा सुरू झालेला आहे आणि एकदा निवडून आलं की जनता त्यांच्या दारी गेली पाहिजेत असा त्यांचा उद्देश असतो. अशी परिस्थिती जनताच ठरवेल की बा श्रीराम झोरे हा रस्त्यावरला माणूस आहे आणि ह्या रस्त्यावरल्या माणसालाच आपल्याला सहकार्य करायचं, ही लोकांची भावना आमच्याबद्दल तयार झालेली आहे. आजकाल आता कितीही नोटा आणि पैसा चालवला तरी तोचा विचार या ठिकाणी केला जाणार नाही असं ठामपणे मी सांगू शकतो, कारण मला विश्वास आहे, जनतेवर विश्वास आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून या भागाचं नेतृत्व मी करत आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून पहिली निवडणूक माझी पंच्याण्णवला या ठिकाणी झाली होती आणि पंच्याण्णवला आमची आई, माझी स्वतःची आई या ठिकाणी फक्त अगदी सहा मतानं ती पडली होती. आणि त्याचनंतर मग ते लोकांचा वारसा आमच्याबद्दलचा मनाचा आणि सर्व आमच्यासोबत राहिले. आणि त्याच पद्धतीने दोन हजारला मी सुद्धा निवडून आलो आणि जनतेची सेवा करण्याचं काम मला या ठिकाणी मिळालं. आणि त्या सेवेतून माझा आज जे आशीर्वाद मिळाले, माझा परिवार असेल किंवा माझा मित्रपरिवार असेल आणि सगळ्याची सेवा करत असताना मला सगळ्याचे आशीर्वाद या ठिकाणी लागलेले आहेत.
हो, या ठिकाणी आपण आयटो संघटनेचं सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष या ठिकाणी आहात आणि आज या ठिकाणी शहरामधल्या या ठिकाणी बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी जाणून आहात. केलेली आहेत, आंदोलन या ठिकाणी छेडलेली आहेत शिवसेनेच्या स्टाईलमध्ये आणि आज ती जनता या ठिकाणी आपल्यावरती प्रेम करते, परंतु त्यांच्या ज्या भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या या ठिकाणी निराकरण करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
बिलकुल जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही हे शिवसेनेच्या माध्यमातून आतापर्यंत करत आलेलो आहे. आणि कुठलीही जनतेसाठी आम्हाला भूमिका घ्यायची असली तर ती आक्रमकपणे आणि शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी घेत असतो. मग कुठलेही कोणावर कुठली ॲक्शन घ्यायची आणि त्या नगरपालिकेने कदाचित काम नाही केलं तर त्या अधिकाऱ्याला काय चोप द्यायचा ही सध्या आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी कल्पना आहे. कारण बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे आम्हाला की फक्त तुम्ही समाजकारण हे ऐंशी टक्के केल्या गेलं पाहिजेत, फक्त याच्यात वीस टक्के राजकारण केलं गेलं पाहिजेत. आम्ही बाळासाहेबांच्या त्याच माध्यमातून ह्या आमच्या जीवाला लावून घेतलेलं आहे. म्हणून आम्ही समाजकारण हे आमच्यासाठी पहिले महत्त्वाचं आहे. राजकारण हे अगदी वीस टक्के म्हणजे आम्ही नॉर्मल राजकारण करतो. राजकारण याच्यासाठी करावं लागते की बाबा कुठलं तरी आपल्याला त्या संस्थेत कुठं काम करायचं असेल तर ते जबाबदारी लागत असते, म्हणून त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करत असतो.
पण एक पुढचा एक प्रश्न असा आहे की जो जाफराबाद रोडचा हा जो प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय की अनेकांचे या ठिकाणी घरं तुटणार आहे असं या ठिकाणी ऐकण्यास या ठिकाणी मिळतंय, ते खरं आहे का?
हो, ते मुद्दा म्हणजे गेल्या एक वर्षापासून तो आज चार पदरी रस्ता आमच्या त्यामुळे ते नगरपालिका असेल किंवा बँडची असेल यांनी जो केलेला आहे अतिशय चुकीचा आहे. समोर कुठलाही हायवे नाहीये, पण आमच्या इतक्याच एरियासाठी यांना चार पदरी का करावा हे काही समजून नाही राहिलेलं आहे. पण आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून सांगतो की यांनी कितीही प्रयत्न केले तर तो रस्ताही आम्ही त्या ठिकाणी होऊ देणार नाही, लोकांची गरज सुद्धा त्या ठिकाणी तुटू देणार नाही, याची आमची सगळे जास्तीत जास्त गॅरंटी या ठिकाणी आम्ही देऊ आणि लोकांसाठी झटू त्या ठिकाणी आणि लोकांच्या समोर आम्ही उभे राहू असं या ठिकाणी मी सांगतो.
या ठिकाणी आपण काम करतायत, कारण की विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा या ठिकाणी आपण निभावलेली आहे. त्या माध्यमातून या ठिकाणी आरोप प्रत्यारोप आणि आपल्या प्रभागामध्ये या ठिकाणी काम न होऊ देणे आणि तुमचा आवाज या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी जनता या ठिकाणी बोलते, काय वाटतंय?
जे काही पक्षवाले असतात ते हमेशा काम करणाऱ्याला दाबत असतात आणि दाबत असताना पण आमच्याकडे बाळासाहेबांचे आशीर्वाद आणि बाळासाहेबांचं शस्त्र आ, शास्त्र म्हणजे ती एक अधिकार आमच्याकडे आहे आणि त्या अधिकाऱ्यांना आम्ही जनतेचे कामं कुठल्याही थरावर जाऊन करण्याची ताकद आमच्यामध्ये बाळासाहेबांना दिलेली आहे. म्हणून आम्ही या जे काही विरोधी असतात त्यांचा कुठलाच आमच्या डोक्यात विचार नसतो. आम्ही आमचे काम करून कसं घेता येईल या पद्धतीने आम्ही काम करत असतो.